नमस्कार मंडळी, त्रिपुरारी पौर्णिमा कार्तिक महिन्यातील ही पौर्णिमा अतिशय शुभ आणि खास मानली जाते. या पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा, त्याचबरोबर काही ठिकाणी देवदिवाळी असेही म्हटले जाते. यंदा ही पौर्णिमा पाच नोव्हेंबरला आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा असे का म्हणतात, तर यामागे एक पौराणिक कथा आहे. हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्राचीन काळी त्रिपुरारी नावाचे तीन अत्यंत बलवान आणि भयानक राक्षस होते. ते तारकासूर या राक्षसाचे पुत्र होते. या तिघांनी कठोर तपस्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले आणि ब्रह्मदेवाकडून अमृत्वाचे वरदान मागितले. परंतु ब्रह्मदेवाने त्यांना अमृत्वाचे वरदान दिले नाही. त्याऐवजी तुम्ही दुसरे काही मागा असे सांगितले. त्यावेळेस त्या तीन राक्षसांनी त्यांना अभिन्न नगरे मागितली, जी नगरे पृथ्वी, आकाश आणि पाताळात फिरू शकतात आणि त्याचबरोबर हे नगरे जेव्हा एका रेषेत येतील तेव्हाच त्यांचा एका बाणाने वध होऊ शकतो असे वर मागितले. तेव्हा ब्रह्मदेवाने हे वर त्यांना दिले. या वराने वर घेऊन ते तिन्ही राक्षस खूप अहंकारी झाले. त्यांनी स्वर्गलोकात हाहाकार माजवला. ऋषीमुनी, देव यांना खूप त्रास देऊ लागले. देवांनी त्रासाला कंटाळून ते महादेवांकडे प्रार्थना केली. तेव्हा महादेवांनी ब्रह्म, विष्णू आणि यांच्या मदतीने एक भव्य आणि दिव्य रथ तयार केला आणि या रथावरती आरूढ होऊन शिवशंकरांनी त्या राक्षसांचा एका बाणाने त्यांच्या त्रिपुराची त्रिपुराचे तिन्ही नगरे एकाच वेळी नष्ट केली आणि तो दिवस होता कार्तिक पौर्णिमा. त्याचबरोबर त्याचबरोबर त्या त्रि तीन राक्षसांचा न नाश केल्यामुळं याला त्रिपुरारी त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या विजयामुळे देवलोकात आणि स्वर्गलोकात आनंद उत्सव साजरा केले जाऊ लागला. देवलोकात देवांनी पूर्ण देवलोक आणि स्वर्गलोक दिव्यांनी उजळून टाकला, म्हणून याला देवांची दिवाळी म्हणजे देवदिवाळी असेही म्हटले जाते. या दिवशी दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणजे घरात, अंगणात, दारात किंवा तुळशीभोवती दिवे लावले जातात, दिव्यांची रास केली जाते. या दिवशी त्रिपुरारी वातही प्रज्वलित केली जाते. त्रिपुरारी वात ही एकशे पाच वात वातींची एक वात प्रज्वलित केली जाते किंवा सातशे साडेसातशे वात वाती एकत्र करून एक भव्य अशी मोठी वात प्रज्वलित दिवा प्रज्वलित केला जातो. हा भगवान शंकरांच्या पुढे प्रज्वलित केला जातो. असे म्हणतात की त्रिपुरारी वात प्रज्वलित केल्यानंतर न अहंकार, अंधकार नष्ट होतो. जसं त्रिपुरासुरांचा नाश झाला, नकारात्मक शक्तीचा विनाश झाला तसंच आपल्या भोवतालच्या नकारात्मक शक्तीचा विनाश होतो आणि भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी होते. त्याचबरोबर धनधान्य प्र समृद्धी, सुख, शांती लाभते असेही म्हटले जाते. म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंची, देवी गंगांची, भगवान शंकरांची आणि कार्तिकेय स्वामींची पूजा करणे खूप फलदायक मानले जाते. अशी होती ही त्रिपुरा पौर्णिमेची कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.